यावर्षीच्या यशवंत कृषी प्रदर्शनाचे आकर्षण ठरणार सर्वात जास्त उंचीचा व जास्त लांबीचा महादेवाचा सोन्या नंदी. आंतरराष्ट्रीय दर्जाच्या पिलरलेस डोममध्ये साकारलंय यशवंत कृषी प्रदर्शन, डायनामिक इव्हेंट मॅनेजमेंटची कमाल. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण कृषी औद्योगिक व पशुपक्षी प्रदर्शनाची तयारी पूर्ण झाली असून यावर्षी डायनॅमिक इव्हेंट मॅनेजमेंटच्या वतीने उभारण्यात आलेल्या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या पिलरलेस डोममध्ये यशवंत कृषी प्रदर्शन साकारत आहे. या प्रदर्शनाच्या पूर्वतयारीची पाहणी उदयसिंह पाटील, सभापती प्रकाश पाटील, उपसभापती तसेच उपविभागीय कृषी अधिकारी समीर पवार, तालुका कृषी अधिकारी दत्तात्रय खरात, पाटण कृषी अधिकारी विठ्ठल बांबळे यांनी पाहणी केली. यावर्षी कृषी प्रदर्शनात उमराणीचा सोन्या नामक खिलार जातीचा बैल आकर्षण ठरणार आहे. हा बैल सर्वात जास्त उंचीचा व सर्वात जास्त लांबीचा असून त्याची उंची तब्बल 6.5 फूट व लांबी 9.5 फूट आहे. त्याची कमाई 2.5 लाख रुपयांपेक्षा जास्त आहे. यशवंत कृषी प्रदर्शनासाठी स्टॉल उभारण्याचे काम डायनामिक इव्हेंट मॅनेजमेंटचे नीरज तिवारी, राजू हेळकर तसेच त्यांचे कर्मचारी परिश्रमपूर्वक करत आहेत. यावर्षीचे यशवंत कृषी प्रदर्शन सर्वांसाठीच आनंद पर्वणी ठरणारे आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.